LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर विटा येथे झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या प्रकरणात आज आम्ही मराठी पत्रकार परिषदेचे आणि सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना भेटायला आलो होतो. त्यांच्याकडे आम्ही विविध मागण्या केल्या. त्यामधली प्रमुख मागणी, पत्रकार संरक्षण कायद्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झालेली आहे, मात्र त्याची नोटिफिकेशन राज्य सरकारनं अद्याप काढलेली नाही. त्याचा परिणाम हा गुन्हा दाखल करण्यावर होतो. त्यामुळे तातडीने ही नोटिफिकेशन काढावी अशी एक मागणी करण्यात आली होती. दुसरं, या प्रकरणातील आरोपींच्यावर MPADA किंवा तशाच कठोर मोका किंवा अन्य कायद्याखाली कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली होती. याच प्रकरणामध्ये विटा शहराचा जे गुन्हेगारीकरणाकडे वाटचाल चालू आहे, त्या ठिकाणी एक स्वतंत्र पथक नेमलं जावं अशी आपण मागणी केली होती. या मागण्यांची दखल घेऊन पालकमंत्र्यांनी टास्क फोर्समध्ये सुद्धा आपल्या मागण्यांशी पोलीस अधिकाऱ्यांशी आणि जिल्हा प्रशासनाशी चर्चा केली आणि त्यानंतर आताच घोषणा केलेली आहे की ते आम्हाला आमच्या शिष्टमंडळाला त्यांनी माहिती दिली की या प्रकरणातील सर्व 6 आरोपी हे MPADA म्हणजे झोपडपट्टी दादा कायद्याखाली कारवाई केली जाईल, ज्यामध्ये स्थानबद्धतेची आणि कठोर शिक्षेची तरतूद आहे. याशिवाय यावर पूर्वीच खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विटा शहरासाठी जिल्ह्यातून एक पथक निर्माण करण्यात यावं असे आदेश त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहेत आणि नोटिफिकेशनच्या संदर्भात राज्य मंत्रिमंडळात आम्ही भूमिका मांडू आणि तुमच्या मागण्या तिथे पोहोचू असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पालकमंत्र्यांच्या याबद्दल धन्यवाद देतो आणि या प्रकरणामध्ये आरोपींना MPADA कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील आणि त्याच पद्धतीने या प्रकरणाच्या तपासाकडे जिल्ह्यातील पत्रकार पूर्णपणे लक्ष देतील. हा पत्रकारांच्या एकजुटीचा विजय आहे असं आमचं म्हणणं आहे. धन्यवाद. सर्व पत्रकार संघटना, सर्व पत्रकार जिल्ह्यातील या ठिकाणी एकत्रित आले आणि त्यांनी केलेल्या आंदोलनाची ही फलश्रुती आहे असं म्हणावं लागेल.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.